Lokmanya cloth store Digras, fresh stock sale, direct factory sale, खटाखट उपहार, डिस्काउंट सोबत आकर्षक उपहार. रुपये एक हजार पाचशेच्या खरेदीवर पुडिंग सेट, रुपये तीन हजाराच्या खरेदीवर प्रेस, रुपये पाच हजाराच्या खरेदीवर मोप सेट, रुपये सात हजार पाचशेच्या खरेदीवर बाथरूम सेट, रुपये दहा हजाराच्या खरेदीवर गॅस शेगडी, सुटिंग शर्टिंगवर तीस टक्के डिस्काउंट. गारवा मान्सूनचा आनंद खरेदीचा. चला करूया फॅमिली शॉपिंगचा धमाल. Lokmanya cloth stores, main road, कच्ची चौक, दिग्रस. नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra twenty four news. पंधरा दिवस उलटून सुद्धा नगर परिषद दिग्रसने दखल घेतलीच नाही. नागरिक आंदोलनाच्या पवित्र्यात. दिग्रस शहरातील आकांक्षा नगरवर पडगिलवार लेआउटच्या नागरिकांनी बावीस जुलै रोजी मुख्याधिकारी नगर परिषद दिग्रस यांच्याकडे निवेदन दिले होते. परंतु नगर परिषद प्रशासनाने त्याची दखल न घेता निवेदनाला कचरा कुंडीचा रस्ता दाखवल्याने नागरिक आंदोलनाच्या पावित्र्यात आहेत.
माननीय सी ओ साहेबांना माननीय सी ओ साहेबांना नगर परिषदमध्ये आठ दिवसापूर्वी अप्लिकेशन दिलेले आहे. बरेचसे विद्यार्थी हे जे रोडच्या मधातनी पाईपलाईनसाठी गड्डे केलेले आहे, त्यामध्ये पडत आहे. तरी विनंती आहे की त्यांनी लवकरात लवकर दुरुस्ती करून विद्यार्थ्यांना आणि जनतेला होणारा त्रास दूर करावा, ही विनंती.
अफजल खान, ऋषिकेश हिरासह मी सुरेश चिरडे, Maharashtra twenty four news, Digras, Yavatmal. आमच्या पुढील बातम्याच्या अपडेट पाहण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन वरती क्लिक करा. धन्यवाद.